नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभास रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झणझणीत आणि चमचमीत असा kolmbi masala. कोळंबी म्हटलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी ज्येष्ठ माणसांनासुद्धा म्हणजे आजी आजोबांनासुद्धा खूप आवडते. पण एखाद वेळेस काय होते, ती रबरासारखी होते. असं न होता तिची कुठली दक्षता घेतली गेली पाहिजे, पाहूयात. तर इथे मी 300 तर 350 ग्रॅम एवढी कोळंबी घेतली. कोळंबी स्वच्छ धुवून घेतली, साफ करून घेतली. कोळंबी घेताना थोडीशी मोठी पाहून घ्यायची अशी, हे पहा. आणि हे पहा, तिला आतमध्ये जो असा काळा धागा असतो तो असा मी काढून घेतला आहे. म्हणजे सर्व कोळंबी साफ केली आहे आणि दोन कोळंबी अशा बाजूला ठेवल्यात की त्यामध्ये जो काळा धागा असतो, हे पहा, हे पहा, असा जो काळा धागा असतो तर हा धागा असा काढून घ्यायचा. तर आता मी ही साफ केलेली, हिला नाही दिसत आहे. आणि ह्या कोळंबीला असा हा काळा धागा आहे. या धाग्यामुळे काय होतं की कोळंबी खाताना थोडीशी कळवट लागते. तर ती अशी हे पहा वरच्या भागातून अशी ओढून घ्यायचं, म्हणजे ती घाण असते. तर हे पहा, असा हा धागा ओढून घ्यायचा. तुम्ही साध्या भाषेत म्हटलं तर तिला डेडी कडू असंही म्हणतात. तर हा पहा, दुसराही धागा कधी वरून दिसत नाही, पण साईडला जो असतो तो त्याला असा साईडनी असा ओढून घ्यायचा या पद्धतीने. आणि सर्व कोळंबी मी अशी ही साफ करून घेतली. तर कोळंबी जेव्हा बाजारातून आणली तेव्हा ती अर्धा किलो एवढी होती, 500 ग्रॅम एवढी कोळंबी होती. तिचं जे वरचं कवर आहे ते सर्व साल काढून 300 तर 350 ग्रॅम एवढी कोळंबी आली. आता कोळंबीला आपण मीठ आणि हळद लावून घेऊयात. एक अर्धा चमचा एवढे मीठ घातले, त्यानंतर 1 चमचा एवढी हळद आणि अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस घातला यामध्ये. आता एकसारखं हळद आणि मीठ कोळंबीला लावून घेऊयात. तुम्ही हवं तर हळद, मीठ, लिंबाचा रस असा हाताने सुद्धा कोळंबीला चोळून घेऊ शकता. तर आता सर्व कोळंबीला असं मी हळद मीठ लावून मिक्स करून घेतली. आता कोळंबी आपण एक 20 ते 25 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवूयात किंवा कमीत कमी एक 5 ते 10 मिनिटं आणि जास्तीत जास्त 25 ते 30 मिनिटं. आता kolmbi masala बनवण्यासाठी इथे मी काही मसाला घेतला आहे. तर इथे मी एक मोठा उभा पातळ कांदा असा चिरून घेतला. त्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची, मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. 1 इंच आल्याचा तुकडावरची साल काढून आणि एक लहान आकाराचा टमाटा असा उभा पातळ चिरून घेतलेला. त्यानंतर इथे मी लसूण घेतला, एक 25 ते 30 पाकळ्या. लसूण थोडासा नेहमीच्या भाजीपेक्षा जास्तच घालायचा आहे आणि मूठभर कोथिंबीर. तर लसूण जर असा जास्त घातला तर कोळंबीची जी गोडसर चव आहे ती थोडीशी कमी होते, कारण आपण कांदाही घालत आहोत त्यामुळे थोडंसं गोडसर असं हे वाटण होतं, म्हणून लसूण थोडासा जास्त वापरायचा. लसणामुळे मस्त अशी चव येते. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, त्यात थोडंसं तेल घातलं आणि उभा पातळ चिरलेला कांदा घालून थोडंसं भाजून घेऊयात.
तर कांदा असा लालसर रंगावर भाजत आला की आता यात घालूया आपण हिरवी मिरची आणि आले. तर आल्याचे असे मी तुकडे करून घेतले आणि ते सुद्धा कांद्यासोबत आपण डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. तर मस्त असे डाग पडले. आता लसूण पाकळ्या घालूयात. तर जसे की मी आधी सांगितलं तुम्हाला की लसूण थोडासा जास्त वापरायचा. लसणामुळे गोडसर चव तर कमीच होते, पण खायलाही मस्त लागते कोळंबी आणि तिचा जो स्वाद आहे तो अजूनच वाढतो. तर यात मी टमाटाही घालून घेतला आणि आता कोथिंबीरसुद्धा. तर मस्त असं भाजून घेतलं अजून 1 ते 2 मिनिटं आणि मसाला सर्व काढून घेतला. आता हा मसाला थंड होऊ देऊयात, तोपर्यंत आपण कोळंबीकडे वळूयात. तर आता कोळंबी चेक करून पाहूयात. तर जवळपास 15 ते 20 मिनिटे झाली आहेत. कोळंबी हळद मिठात मस्त मुरली आहे. तर आता त्याच ज्या कढईत मी मसाला भाजला होता त्याच कढईत मी थोडंसं तेल घालून घेतलं, म्हणजे कोळंबी तळण्यासाठी. आणि कोळंबी फ्राय होईल एवढं एक अर्धी वाटी एवढं तेल घातलं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतरच कोळंबी सोडायची, कारण त्यामुळे काय होतं कोळंबी कढाईला चिकटत नाही. तर तुम्ही पाहू शकता अशी अलगद वेगवेगळी होते, म्हणजे मोकळी मोकळी तळली जात आहे. तर हे पहा, अशी जर सुरुवातीला आपण कोळंबी तळून घेतली तर ती अजिबात रबरासारखी होत नाही आणि तेलही थोडंसं गरम होऊ द्यायचं तरच कोळंबी सोडायची, म्हणजे ती सुटसुटीत होते आणि रबरासारखी चिवटही होत नाही. तर हे पहा, अशी वरूनही मस्त खरपूस होते आणि तेलात टाकल्यावर अशी अलगद वेगवेगळी होते. तर मस्त अशी सुटसुटीत कोळंबी झाली आहे तेलात. तर 2 ते 3 मिनटं ही मस्त अशी फ्राय करून घ्यायची. हे पहा, आता ही कोळंबी आपण काढून घेऊयात. तर इथे सर्व कोळंबी मी अशी एका ताटात काढून घेतली. आता इकडे आपला मसालाही थंड झाला आहे, मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि पाणी टाकून बारीक असं वाटण तयार करून घेतलं. हे पहा, तर आता आपण ज्या कढाईमध्ये कोळंबी फ्राय केली होती तेच ते तेल शिल्लक राहिलं होतं, त्यात अजून थोडंसं तेल घालून वाटण घालून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर वाटण घातलं. आता मस्त असं वाटण तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. तर एकसारखं वाटण परतवताना गॅस मी मध्यम ते मंद आचेवर करून वाटण चांगलं परतवून घेते तेलामध्ये. मस्त असं तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला परतवून परतवून घ्यायचंय. तर आता यात घालूया काही पावडर मसाले. मी 1 चमचा एवढे लाल तिखट घातले, त्यानंतर अर्धा ते पाव चमचा एवढी धनेपूड आणि एक पाव चमचा एवढा आगरी मसाला किंवा मालवणी मसाला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलाही मसाला घालू शकता. आता वाटणातही सर्व मसाला घातल्यानंतर पुन्हा मस्त पावडर मसाल्यांसोबत वाटण मिक्स करायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत, प्रमाण कमी होईपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून परतवून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्याला तेल सुटलं. या स्टेजला घालूया आपण कोळंबी आणि मस्त मसाल्यात एकजीव करून घेऊयात, चांगली परतवून घेऊयात.
मसाला चांगला कोळंबीमध्ये मुरेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपण घालूया थोडंसं पाणी. मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार करून घेतलं होतं, त्यातच मी एक कपभर पाणी घालून थोडंसं ढवळून मग यात घालून घेतलं वाटणाचं पाणी आणि मिक्स करून घेऊया. एकदा ढवळून घेतलं, जेवढी हवी पातळ घट्ट तेवढं थोडंसं पाणी घालायचं. आणि आता मस्त असं गदगद उकळत आहे तेव्हा चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एकदा पुन्हा ढवळून घेऊयात मीठ घातल्यावर आणि गॅस मध्यम आचेवर करून चांगली उकळी काढून घ्यायची. आता या उकळी आल्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया 1-2 मिनिटासाठी, म्हणजे मसाला मस्त कोळंबीत मुरेल. आणि आता या स्टेजला घालूया आपण मालवणी मसाला. मी थोडासा मालवणी मसाला अजून शिल्लक ठेवला होता. असा जर मस्त मालवणी मसाला वरून घातला किंवा आगरी कोळी मसाला तर मस्त असा कोळंबीला सुगंधही छान येतो, वासही मस्त येतो आणि चवही सुद्धा भन्नाट येते. आता गॅस बंद केला आणि मंद आचेवर एखाद मिनटं शिजवून घेतल्यानंतर गॅस बंद करून वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त गरमागरम कोळंबी मसाला सर्व करूयात. हे पहा, मस्त असा कोळंबी मसाला झालाय. विश्वसनीय सांगते, हा कोळंबी मसाला खायला फार टेस्टी आहे, एकदा नक्की ट्राय करा. तर तयार आहे आपला मालवणी मसाल्यातला कोळंबी मसाला. साध्या सोप्या पद्धतीने आपण कोळंबी मसाला बनवला. तर हे पहा, तुम्हाला वाटत असेल की कोळंबी रबरासारखी होते, तर तुम्हाला एक कोळंबी मी इथे तोडून दाखवते. तर आता हे पहा, कोळंबीमध्ये आपण चमचा रोवताच अलगद वेगळा होतोय आणि पीससुद्धा अजिबात चिवट नाहीये किंवा रबरासारखा नाही झाला. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, एक 3 ते 4 मिनटं कोळंबी मोकळ्या तेलातून थोडीशी तळून घ्यायची, फ्राय करून घ्यायची आणि वेगळी करायची. म्हणजे काय होतं की कोळंबी अजिबात रबरासारखी नाही होत, पीसही टेस्टी लागतो. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.